नमस्कार, Ninad Kitchen मध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. अशाच घरगुती आणि चविष्ट रेसिपीसाठी चॅनल Subscribe करायला विसरू नका. आज आपण बनवणार आहोत एकदम साधी आणि सोपी पण खूपच चविष्ट अशी vangyachi bhaji. अगदी झटपट आणि कमी साहित्यात तयार होणार. एकदा बनवली की परत परत बनवावी वाटेल अशी. चला तर मग लगेच आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात आधी आपण वांगे स्वच्छ धुवून घेणार आहोत. आता आपण वांगे व्यवस्थित कापून घेणार आहोत, जेणेकरून आपल्याला त्यामध्ये मसाला व्यवस्थित भरता येईल अशा पद्धतीने. खूप जास्त नाही कापायचे, फक्त मसाला भरता येईल अशा पद्धतीने व्यवस्थित कापून घ्यायचे आहे. आपले वांगे व्यवस्थित कापून झालेले आहेत. आता या ठिकाणी आपण भाजीसाठी लागणारं वाटण तयार करून घेणार आहोत. या ठिकाणी आपण थोडंसं खोबरं घेणार आहोत, थोडीशी अद्रक, थोडासा लसूण घेणार आहोत आणि थोडीशी हिरवी मिरची, चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि थोडीशी कोथिंबीर घेणार आहोत. हे सर्व मिश्रण आपण मिक्सरला बारीक करून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता किती मस्त आणि परफेक्ट असं मिश्रण तयार आहे. आता आपण भाजीसाठी तेल गरम करून घेणार आहोत.
आपण तेल गरम करायला ठेवले तोपर्यंत तयार केलेला मसाला वांग्यामध्ये भरून घ्यायचा आहे. खूप जास्त मसाला भरायचा नाही, जेवढा बसेल तेवढाच भरायचा आहे. आपला मसाला वांग्यामध्ये व्यवस्थित भरून झालेला आहे. आता आपण थोडीशी हळद घेणार आहोत, थोडीशी धना पावडर आणि आपण मसाला भरून घेतले होते ते सर्व वांगे तेलामध्ये व्यवस्थित परतून घेणार आहोत. वांगे व्यवस्थित असे तेलात परतून घ्यायचे आहे, जेणेकरून मसाला व्यवस्थित वांग्याला लागला जाईल. आता उरलेलं वाटण आपण यामध्ये घालून घेणार आहोत. सर्व मसाले व्यवस्थित वांग्यामध्ये मिक्स करून घ्यायचे आहेत, जेणेकरून मसाला आतपर्यंत वांग्यात मुरला जाईल. आता झाकण ठेवून थोड्या वेळासाठी शिजवून घेणार आहोत. तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही थोडंसं पाणी घालून शिजवून घेऊ शकता. या ठिकाणी आपली साधी आणि सोपी अशी vangyachi bhaji तयार आहे. तुम्ही बघू शकता किती परफेक्ट असे वांगे व्यवस्थित शिजले गेलेले आहेत. आता गॅस बंद करून भाजी सर्व करण्यासाठी घेऊया. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह.
तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच मस्त रेसिपीसाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.